श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवक बंधू आणि भगिनींनो, आता आपण पाहणार आहोत कर्क राशीचे दोन हजार पंचवीस मधले राशी भविष्य. कर्क राशीला सध्या तरी एवढा कालखंड चांगला नसला तरी बऱ्यापैकी चांगला आहे. आठवा शनी आहे आणि त्याची सरळ नजर धनस्थानावर असते, त्यामुळे धन मिळवण्यासाठी किंवा त्या टिकवण्यासाठी अतिशय त्यांना काटकसर करावी लागली असेल, त्रास सहन करावा लागला असेल, कामाधंद्यात अपयश झेलावं लागलं असेल, हे सर्व गोष्टी घडल्या असल्या तरी आता मात्र एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीसला शनी बदल होत आहे आणि तो आपल्या भाग्यस्थानात जात आहे. म्हणजे आठव्या शनीचा आपल्याला त्रास कमी होणार आहे. पण अठरा मे दोन हजार पंचवीसला राहू मात्र आठवा येत आहे, त्यामुळे शनी गेला आणि राहू आला आठव्या स्थानामध्ये आणि ह्या आठव्या स्थानामधून धनस्थानावरती नजर असते. शनी प्रत्येक कामामध्ये विलंब, विघ्न, अडथळे आणतो, परंतु राहू मात्र मोडून काढतो. म्हणून आपल्याला थोडीशी विशेष काळजी घ्यायची आहे. चौदा मे दोन हजार पंचवीसला आपल्याला बारावा गुरु येत आहे, त्यामुळे आपल्याला आपल्या राशीला गुरुचं आणि राहूचं बळ अजिबात मिळणार नाही. त्यामुळे आपण वेळप्रसंगी प्रवास टाळावा किंवा करायचाच असेल तर अतिशय काळजीपूर्वक प्रवास करावा, कारण मार्च नंतर हे संपूर्ण वर्ष आपल्यासाठी थोडंसं अडचणीचं आहे. विशेष करून डाव्या पायाला सांभाळावे, प्रवास हेल्मेट वापरल्याशिवाय करू नये. बाईक चालवायची असेल तर चालवूच नये, परंतु चालवायची असेल तर ते हेल्मेट घालून चालवावी किंवा शक्यतो टाळावं. इतरांची, घरातल्या लोकांची काळजी घ्यावी. कोणाला बोलायचं असेल तर शब्द सांभाळून वापरावेत, उद्धटपणे बोलू नये. त्यामुळे बऱ्याच अडचणी येण्याची शक्यता आहे. म्हणून आपण कर्क राशीच्या सर्वच लोकांनी काळजी घ्यायची आहे, सेवा साधना करायची आहे. मी हे सर्व फक्त आणि फक्त आपल्या राशीप्रमाणे सांगत आहे, म्हणून याच्यावरती शंभर टक्के विश्वास ठेवू नये. परंतु एखाद्याला जर अशा प्रकारचा त्रास होतच असेल तर त्यांनी अवश्य आपली कुंडली जाणकार ज्योतिषाला दाखवावी आणि त्याप्रमाणे उपाय करावेत. त्याचं कारण असं आहे की मूळ कुंडलीमध्ये तुमचे ग्रह कोणत्या कंडिशनमध्ये आहेत हे फार महत्त्वाचं आहे, ते बघावं लागतं. आणि तुम्हाला दशा, महादशा, प्रतिअंतर्दशा कोणत्या आहेत त्यानुसार सुद्धा बऱ्याच घटना घडत असतात.
एवढं सर्व ग्रहमान जरी वाईट असलं तरी छोटे मोठे ग्रह तुमच्या मदतीला कायमस्वरूपी ते महिन्या दोन महिन्यासाठी येतच असतात. तो सुद्धा अतिशय महत्त्वाचा फॅक्टर आहे. त्यामुळे आपली कुंडली एखाद्या जाणकार ज्योतिषाला दाखवावी आणि आपण त्या पद्धतीने निर्णय घ्यावा. आता राहूसाठी आणि गुरुसाठी मी काही उपाय देत आहे, तेवढे आपण करावेत. शनिवारच्या दिवशी काळा कपडा सव्वा मीटर, थोडेसे काळे तीळ, थोडंसं तेल, काळा गूळ हे सर्व त्या कपड्यामध्ये आणि थोडीशी दक्षिणा हे सर्व त्या कपड्यामध्ये गुंडाळावेत आणि त्या कपड्याची पोटली आपल्या डोक्यावरून उतरवावी. संध्याकाळी सात वाजल्यापासून बारा वाजेपर्यंत रात्री कधीही हा प्रयोग करावा. आपल्या डोक्यावरून ती पोटली उतरावी. राहुदेव शरणम मम, राहुदेव शरणम मम, राहुदेव शरणम मम असं तीन वेळा म्हणावं आणि ती पोटली शनिवारी राहुदेवाच्या मंदिरात जाऊन त्यांच्यासमोर ठेवून द्यावी आणि राहूला विनंती करावी, राहुदेव शरणम मम, हे राहुदेवा, आता आपण माझ्या राशीला आलेला आहात, मला माफ करा, मदत करा, माफ करा, मदत करा. अशा प्रकारे आपण राहुदेवाला प्रार्थना करावी. त्यामुळे आपल्याला सुख, शांती आणि समाधान लाभायला सुरुवात होईल. तसेच गुरुसाठी प्रत्येक गुरुवारी किंवा किमान तीन गुरुवारी तरी पिवळा कपडा, पिवळे धान्य, थोडीशी डाळ असते पिवळी किंवा पिवळा गूळ, ह्या सर्व वस्तू घेऊन आपण दत्तप्रभूंच्या मंदिरात जावं, आपल्या स्वतःच्या डोक्यावरून उतरावं आणि गुरुदेव शरणम मम, गुरुदेव शरणम मम असे म्हणून दत्तगुरूंच्या पायाजवळ ठेवावं. असं केल्यानंतर आपल्याला बराच फरक पडू शकतो. आणि संध्याकाळी सात वाजल्यापासून रात्री बाराच्या आत आपण आसनस्थ होऊन राहुदेव शरणम मम, राहुदेव शरणम मम, राहुदेव शरणम मम अशा रोज पाच माळी तरी अंदाजे जपत जावं. आणि गुरुवारी गुरुदेव शरणम मम, गुरुदेव शरणम मम, गुरुदेव शरणम मम अशा प्रकारच्या पाच माळी जपून आपण गुरुवारच्या दिवशी जपाव्यात. शक्य असल्यास हळदीची माळ मिळते, त्या हळदीच्या माळेवरती गुरुचा मंत्र म्हणावा आणि काळ्या हकीकाच्या माळेवरती राहूचा मंत्र म्हणावा. असं केल्यास आपल्याला सुख, शांती आणि समाधान मिळायला सुरुवात होईल. परंतु आपण घाबरून जायचं काहीही कारण नाही. हे फक्त आणि फक्त राशीप्रमाणे आप आम्ही आपलं वर्षाचं वर्षभराचं भविष्य भाकीत करत आहे. आपली मूळ कुंडली आणि दशा महादशा अतिशय महत्त्वाचं काम करत असतात, त्यामुळे आपण घाबरून जाऊ नये. शेवटी आपल्या पाठीशी श्री स्वामी समर्थ महाराज आहेतच. श्री स्वामी समर्थ.